नमस्कार, मी Kirtis recipe. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही कधी या पद्धतीने बटाटा भजी खाल्ली का हो? नसेल खाल्ली तर एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा. खरंच खायला खूप टेस्टी आणि स्वादिष्ट लागते. एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशी ही बटाटा भजी खायला लागते. तर ही या पद्धतीने एकदा जर तुम्ही बटाटा भजी बनवली ना, तर मी खरंच सांगते की तुम्ही हा पावसाळा संपेपर्यंत तुम्ही 8 ते 10 वेळा ही बटाटा भजी खाल्ल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक बघा मिक्सिंग बाउल घ्यायचा, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसनाचं पीठ घ्यायचं आहे. आता भजी कुरकुरीत होण्यासाठी एक आज आपल्याला पिठामध्ये सिक्रेट गोष्ट मिक्स करायची आहे. तर बघा नंतर एक चिमूट हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सिक्रेट एक गोष्ट म्हणजे आपली भजी कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर अगदी एक वाटीसाठी एक पोहे खायचा एक चमचा तांदळाचं पीठ हे पुरेसं होतं. अगदी 2 बोटाची एक चिमूट खायचा सोडा घालायचा आणि थोडं थोडं पाणी या बेसनाच्या पिठात घालायचं आणि हे आपल्याला चांगलं असं याचं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला हे मिश्रण पातळ करायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं नाही आणि हे असं आपल्याला सतत असं हलवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पिठाची गोटळी अजिबात राहिली ना पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला पाणी थोडं थोडं ॲड करायचं आहे आणि चांगलं हे मस्त असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे तर मी ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्यासाठी आपल्याला पिठामध्ये पाणी थोडं थोडंच घालायचं आहे आणि मिश्रण जास्त पातळ करायचं नाही, जास्त घट्ट पण नको आहे. तर इथं बघा हे मिश्रण आपलं पिठाचं तयार झालेलं आहे. आता इकडे गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू करून आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता आपल्याला बटाटा भजी किती म्हणजे कितपत बनवायची आहे त्यानुसार तुम्ही तेल गरम करायला ठेवू शकतात. तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता आपण हे पिठाचं मिश्रण थोडंसं बाजूला ठेवूया. आता इथं बघा मध्यम आकाराचे मी 2 बटाटे घेतलेले आहेत. आता बटाट्याचं वरचं जे साल आहे तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर ते आधी बघा बटाटे मी स्वच्छ असे 2 पाण्याने धुवून घेतले. त्याचं साल काढून झालेलं आहे आणि आता आपल्याला सुरुवातीला एक बटाटा घ्यायचा आहे आणि एक आपल्याला परात घ्यायची आहे, असं म्हणजे छोटी. आणि नंतर जे आपण चिप्स करतो की नाही तर चिप्सची आपल्याला खिसणी घ्यायची आहे. आता या पद्धतीने बटाट्याचे आपल्याला काप कशामुळे काढून घ्यायचे तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि बघा या पद्धतीने आपल्याला याचे बटाट्याचे एकसारखे काप करून घ्यायचे आहेत.
आता बघा, एकसारखे इथं बटाट्याचे काप करून झालेले आहेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. आता 2-3 पाण्याने हे आपल्याला बटाट्याचे काप स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर ते आपल्याला एका चाळणमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता बटाट्यामध्ये भरपूर असा स्टार्च असतो, त्याच्यामुळे आपल्याला हे 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता इथं बघा, मी एक चाळण घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पूर्ण हे बटाट्याचे काप काढून घ्यायचे आहेत. आता तसे जरी तुम्ही नितळायला ठेवले ना कोरडे पडायला तरी सुद्धा चालतं, किंवा एखाद्या नॅपकिनमध्ये किंवा सुती कपड्यामध्ये हे चिप्स असे कोरडे करून घ्यायचे आहेत. तर या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, तुम्हाला नक्कीच उपयोगी पडणार आहेत. आता तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे आणि आता आपल्याला बटाट्याचे काप असे बेसनाच्या पिठात बुडवायचे आणि लगेच आपल्याला ते काय करायचे आहेत, लगेच तेलामध्ये सोडायचे आहेत. आता ह्या बटाट्याच्या कापला ना तर दोन्हीकडून आपल्याला ह्या पिठाचं जे आवरण आहे तर ते बटाट्याला पूर्ण लागलं पाहिजे, छान असं कोटिंग आलं पाहिजे. तर बघा, जास्त पण पिठाचा असा लेप त्याला म्हणजे आवरण म्हणजे जास्त पण नाही ठेवायचं. जर तुम्ही पीठ घट्ट जर केलं ना तर जास्त असं पीठ लागेल या बटाट्याला, मग बटाटा भजी आपली ही कुरकुरीत बनणार नाही. आणि जर तुम्ही पीठ हे पातळ केलं तर मग बटाट्याला पीठ लागणार नाही आणि जास्त घट्ट जर केलं तर जास्त पीठ बसेल आणि ते वरतून तळेल पण मध्ये तो कच्चाच राहील. आता बघा, मंद गॅसवर आपल्याला पटकन ही बटाटा भजी तळल्या जाते, जास्त तळायला काही वेळ लागत नाही. अलटून पलटून आपल्याला दोन्ही साईडने ही बटाटा भजी तळून घ्यायची आहे. पाहता क्षणी बघा तोंडाला पाणी सुटेल एवढी ही क्रिस्पी कुरकुरीत ही बटाटा भजी खायला म्हणजे लागते. अप्रतिम भन्नाट अशी चव लागते. तुम्ही एकदा या पावसाळ्यामध्ये, आता कसं पावसाळा सुरू आहे आणि आपण एरवी तर कसं बटाट्याची भजी म्हणजे सॉरी म्हणजे भजीचे प्रकार आपण वेगवेगळ्या प्रकारे भजी बनवून खातच असतो. पण एकदा याच पद्धतीने तुम्ही बटाटा भजी बनवून बघा. खरंच लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातील, मोठे माणसं तर खातीलच, पण सगळेच म्हणजे तुमचं खरंच कौतुक केल्याशिवाय राहणार नाही आणि घरातले सारखं म्हणजे आग्रह तुमच्याकडे धरतील. तुम्ही जर एकदा या पद्धतीने बटाटा भजी बनवली तर घरातील सगळेच म्हणतील की परत परत आणखी हीच भजी बनव. तर असं या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच बटाटा भजी बनवून बघा. आता राहिलेली आपण पूर्ण भजी या पद्धतीने बनवून घेतलेली आहे. तर इथं आपली बटाटा भजी तयार झालेली आहे. एकदम अशी पुरीसारखी टम्म फुगलेली, अगदी बघा फुग्यासारखी टम्म फुगलेली आणि आतून मी तुम्हाला फोडून पण दाखवते. एकदम अशी गोल गरगरीत आणि खायला बघा आतून अशी पोकळ, एकदम अशी टम्म फुगलेली आणि खायला खूप अशी म्हणजे क्रिस्पी कुरकुरीत लागते. आणि त्याच्यासोबत आता कुठलीही भजी म्हटलं की मिरची तर लागतेच आपल्याला, मिरचीशिवाय काही चव नाही. रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा.